नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मित्रांनो, मी पी ए पठारे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकावरील चक्री भुंग्याचे म्हणजेच गर्डल बिटलचे नियंत्रण कसे करावे याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. बदलत्या वातावरणामुळे आणि सोयाबीन हे पीक एकाच जमिनीत वारंवार घेतल्यामुळे आणि द्विदलवर्गीय पीक म्हणजे हरभरा आणि सोयाबीन हे पीक वारंवार द्विदलवर्गीय पीक एकाच जमिनीत वारंवार घेतल्यामुळे गेल्या सहा ते सात वर्षामध्ये सोयाबीन पिकावरती अनेक वेगवेगळ्या किडींचा प्रादुर्भाव हा आलेला आपल्याला आलेला दिसून येत आहे. यामध्ये रस शोषणाऱ्या किडीमध्ये मावा, तुडतुडा, पांढरी माशी, थ्रिप्स, मिलीबग, लाल कोळी आणि आळींपैकी तंबाखू खाणारी आळी असेल, स्पोडोप्टेरा असेल, सुरुवातीला उंट आळी असेल, पानं कुरतडणारी आळी असेल आणि शेवटला फळ पोखरणारी आळी असेल. त्याचनंतर चक्रीभुंगा आणि खोडमाशी. ह्या चक्रीभुंगा आणि खोडमाशीमुळे जे खोड पोखरणारी आळी तयार होती की ज्याच्यामुळे ह्या खोडमाशीमुळे किंवा प चक्रीभुंग्यामुळे ह्या सोयाबीनच्या उत्पादनामध्ये बत्तीस ते पस्तीस टक्के नुकसान झालेलं आपल्याला आढळून येत आहे. अशा अनेक वेगवेगळ्या किडी ह्या सोयाबीन पिकावरती आपल्याला गेल्या सात ते आठ वर्षापासून मोठ्या प्रमाणामध्ये पाहावयास मिळत आहेत. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकाचे अधिक उत्पादन घेण्यासाठी सोयाबीन पिकीचं पिकाचं या किडींपासून प्रभावीपणे संरक्ष संरक्षण करणं आपल्याला खरंच महत्त्वाचं आहे आणि आपण हे केलं पाहिजे. चला तर पाहू शेतकरी मित्रांनो, चक्री भुंग्याचं कार्य कसं चालतं, खोड अंडे घातल्यानंतर ती आळी किती दिवस कार्य करते आणि ह्या चक्री भुंग्यामुळे आणि खोड माशीमुळे सोयाबीन पिकावरती आघात काय होतो आणि त्यानंतर त्याचं उत्पादनात किती घट येते, ह्या सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, खोड माशी असेल किंवा चक्री भुंगा असेल, हा सोयाबीन पेरणीनंतर साधारणतः सुरुवातीच्या चौदा दिवसापासून ते वीस ते बावीस दिवसापर्यंत ह्या किडींचा प्रादुर्भाव ह्या कोवळ्या पिकाच्या अवस्थेमध्ये होत असतो. बघा, ज्यावेळेस आपण शेतामध्ये फिरायला जातो किंवा शेतामध्ये गेल्यानंतर सोयाबीनच्या झाडाचं व्यवस्थित आपण जर निरीक्षण केलं, पानाचं निरीक्षण केलं तर अचानक एखाद्या झाडावरती एका पान एक पान हे अचानक सुकून गेलेलं असतं. काही ठिकाणी काही झाडाचा कोवळा शेंडा हा सुकून गेलेला असतो. शेतकरी मित्रांनो, चक्री भुंग्याचा जो प्रौढ मादी जी आहेत ह्या मादीने त्या ठिकाणी नुकतेच अंडे घालून घेतलेले गेलेले असतात. त्यावेळेस हे पान सुकलेलं आपल्याला तिथं दिसून येतं, त्याचे हे लक्षणं असतात. चक्रीभुंग्याचं जर बघितलं तर चक्रीभुंग्याचा हा जो पतंग आहे हा मादी पतंग हा थोडासा मोठा असतो आणि चक्रीभुंग्याचा जो पतंग आहे चक्रीभुंगा हा तोंडाकडील भाग हा थोडा तपकिरी असतो, बॅक साईड हा थोडा काळपट असतो. हा चक्रीभुंग्याचा प्रौढ पतंग हा कोवळा देठ असेल, सोयाबीनच्या झाडाचं कोवळं पान असेल, कोवळं खोड असेल, अशा ठिकाणी तो दोन खापा मारतो, दोन खाचा मारतो आणि त्यामध्ये तो अंडे सोडतो. साधारणतः दोन खाचामधलं अंतर हे दीड सेंटीमीटर म्हणजेच एक इंच अर्ध्या इंचा एवढं त्याच्यातलं अंतर असतं. आणि त्यानंतर तो एक मादी पतंग एका वेळेस आठ ते अठ्ठ्याहत्तर अंड्यापर्यंत तो अंडे घालत असतो. ही अंडे फिक्कट पिवळसर रंगाची लहान असतात आणि नंतर ती लांबट आकाराची होत जातात.
एक मादी जवळजवळ सत्तर ते अठ्ठ्याहत्तर अंडे घालते, पण हे विभागून घालते, एकाच ठिकाणी घालत नाही. म्हणजे सहा ते सात दिवसाच्या पिरियडमध्ये ही प्रौढ मादी वेगवेगळ्या झाडावरती जवळजवळ आठ ते अठ्ठ्याहत्तर अंड्यापर्यंत ही अंडे घालून जाते. अंडे घातल्यानंतर ह्या अंड्यातून ही अळी तीन ते चार दिवसांनी बाहेर पडते. सरासरी अळीची सुरुवातीची लांबी ही एकोणीस ते बावीस एम एमची असते. लहानपणीची अळी ही थोडी पांढरट रंगाची असते आणि जसजशी अळी मोठी होईल, तिची पूर्ण वाढ होईल, त्यावेळेस अळी ही गोलाकार व पिवळ्या रंगाची होत जाते. ज्यावेळेस खोड माशी असेल किंवा चक्रीभुंगा असेल पानामध्ये अंडे घालतो, त्यावेळेस ती अळी त्या पानांच्या देठाच्या शिरमधून ही प्रथम खोडाकडे येते आणि खोडाकडून जमिनीच्या दिशेने खोड पोखरत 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 पूर्णपणे खाली येते. ज्या भागामध्ये सोयाबीनला जास्त अटॅक होतो त्या भागामध्ये शेंडा हा सुकून जातो, पान सुकून जातं आणि ही अळी खोड पोखरत येते, आतला खोडातील गर खात खात येते. साधारणतः ह्या अळीचा कालावधी छत्तीस ते अडतीस दिवसाचा असतो. म्हणजे छत्तीस ते अडतीस, एकदा अंड्यातून अळी बाहेर पडली की छत्तीस ते अडतीस दिवस हे पूर्णपणे खोडातील गर खात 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 खाली जमिनीच्या दिशेकडे येते. ती आल्यानंतर खालच्या भागामध्ये जर अळी ही मेलीच नाही तर ती ती अळी कोश अवस्थेमध्ये जाते, पुन्हा ती कोश अवस्थेमध्ये जाते आणि काही अळी पुन्हा सुप्त अवस्थेमध्ये तसेच राहते आणि पुढील पावसाळ्यापर्यंत ही अळी तशीच त्या सुप्त अवस्थेमध्ये राहते आणि पुन्हा पुढं पावसाळ्यामध्ये ती अळीतून पुन्हा पतंग बाहेर हा पडत असतो. अंड्यातून अळी बाहेर पडल्यानंतर पस्तीस ते अडतीस दिवसामध्ये खोडातील पूर्ण गर खाल्ल्यामुळे ज्या खोडाच्या खोडामधून गेलेल्या किंवा सालीमागच्या ज्या अन्ननलिका आणि जलवाहिन्या आहेत किंवा जे जमिनीतले अन्नद्रव्ये पाण्यासोबत पानासोबत सॉरी पाण्यासोबत पहिल्यांदा पानामध्ये जातात आणि पानामध्ये तयार झालेलं क्लोरोफिल पुन्हा हे फ्लोएममार्फत जमिनीकडे येतात. म्हणजे ज्या खोडामधील झायलम आणि फ्लोएम आहे त्याला आपण अन्ननलिका आणि जलवाहिनी असं म्हणू, ह्या डॅमेज होऊन जातात. म्हणजेच पंधरा ते अठरा दिवसामध्ये पतंग अंडे घालतो, पाच ते सहा दिवसामध्ये, चार ते पाच दिवसामध्ये अंड्यातून अळी बाहेर पडते. हा कालावधी पंचवीस ते सत्तावीस दिवसाचा असतो, म्हणजे पेरणीपासूनचा. आणि त्यानंतर पुढं छत्तीस दिवसापर्यंत ही जर अळी आतमध्ये खात असेल तर सुरुवातीला आपलं हे झाडं खूप चांगले दिसतात. म्हणजे सुरुवातीच्या पंचेचाळीस पन्नास साठ दिवसापर्यंत हे झाडं खूप चांगले दिसतात, असं जणू वाटतं की ह्या झाडावरती कोणताच प्रादुर्भाव नाही. पण आळी हे खात खात गेल्यानंतर साठ ते पासष्ट दिवसाच्या पुढे मग ती लक्षणे ती झाड दाखवतात. मग ही लक्षणे कोणते दाखवतात ते मी तुम्हाला सांगतो. ज्या झाडावर आळीचा प्रादुर्भाव आहे अशी झाडं, अशा झाडांची पानं ही पिवळे पडतात, कारण जमिनीमधून अन्न आणि पाण्याची उपलब्धता होत नाहीत. त्यामुळे अन्नद्रव्यांच्या पानाच्या कम अन्नद्रव्यांच्या कमतरता त्या पानांमध्ये दिसतात, पानं पिवळे पडायला लागतात. त्याचप्रमाणे जर जास्तीचा वारा जर आला तर ही झाडं खोडातून मोडून जात असतात.
जर प्रादुर्भाव जास्त असेल तर जे छोटे छोटे च चट्टे लागलेले असतात, शेंगा लागलेल्या असतात, हे ड्रॉपिंगचे प्रॉब्लेम असतात, प्रॉब्लेम होतात. त्याचप्रमाणे किडेसारखे जर वाण असतं तर त्यांची फुलगळ पण होऊन जाते आणि कालांतराने खोड खराब झाल्यामुळे खालून खत आणि पाण्याची उपलब्ध न झाल्यामुळे संपूर्ण झाड हे हळूहळू पिवळं पडायला लागतं आणि त्यानंतर ज्या शेंगा लागलेल्या आहेत, दोन दाणे भरतात, तिसरा दाणा भरत नाही. त्याचप्रमाणे जर ज्या शेंगांमध्ये दाणे आहेत हे कुपोषित राहतात, हे दाणे फुगले जा जात नाहीत आणि परिणामीच एकंदरीत जर पाहिलं तर जवळजवळ तीस ते पस्तीस टक्के नुकसान हे दाणे न भरल्यामुळे, झाडं लवकर खराब झाल्यामुळे होऊन जातं. म्हणजे झाडाचं आयुष्य जवळजवळ शंभर ते एकशे दहा दिवसापर्यंत टिकायला पाहिजेत, हे पासष्ट सत्तर ऐंशी दिवसामध्ये झाड पिवळे पडले जातात. याच्यामुळे आपल्याला सोयाबीनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादनात घटी होऊन जाते. एवढे मोठे नुकसान ह्या चक्रीभुंगा आणि खोडमाशीच्या आळीमुळे होत असते. मग हे होऊ नये म्हणून आपण एकात्मिक कीड व्यवस्थापन जर केलं किंवा सुरुवातीपासून आपण जर काळजी घेतली तर यामध्ये आपण काय काळजी घ्यायला पाहिजे ते एक मी तुम्हाला सांगतो. बघा, ज्यावेळेस तुम्ही सोयाबीन पेरणी करणार आहात, सोयाबीन क पेरणी करण्यापूर्वी उन्हाळ्यामध्ये चांगली जमीन खोल नांगरट नांगरट करून घ्यायला पाहिजेत. एक दोन ते तीन मोगडा पाळी त्यामध्ये उन्हाळ्यामध्ये करून घ्यायला पाहिजेत, जेणेकरून जे जमिनीमध्ये सुप्त अवस्थेत ज्या चक्रीभुंग्याचे जे कोश आहेत हे वर येतात, त्याला पक्षी खातात किंवा उन्हामुळे जास्त टेम्परेचरमुळे हे नष्ट होतात. म्हणून उन्हाळ्यामधली खोल नांगरट आणि दोन तीन पाळ्या फार महत्त्वाच्या असतात. त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही पेरणी करताय, ही पेरणी करत असताना जूनच्या साधारणतः सतरा अठरा तारखेपासून ते तीस जूनपर्यंत आपण ही सर्वांनीच एकसारखी ती पेरणी करायला पाहिजेत. लवकरही पेरणी व्हायला नको आहे, उशिराही पेरणी व्हायला नको आहे, हे पण त्याच्यामध्ये फार सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते. एका विभागामध्ये किंवा एका तालुक्यात, एका जिल्ह्यामध्ये एकाच वेळेस जर पाऊस झाला असेल तर शेतकऱ्यांनी सात ते आठ दिवसामध्ये एक टाईम सर्वांनी ती पेरणी उरकून घेणं महत्त्वाचं असतं. ह्या खोडकिडीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून सुरुवातीच्या कालावधीमध्ये आपण पेरणीपूर्वी बियाण्याला सीड ट्रीटमेंट म्हणजेच बीज प्रक्रिया करणं फार महत्त्वाचं आहे. थायमेथॉक्झॉम तीस टक्क्यातला असेल किंवा वार्डन असेल किंवा इलेक्ट्रॉन असेल की ज्याच्यामध्ये दोन कीटकनाशक, एक कीटकनाशक आणि दोन बुरशीनाशक आहेत, अशा कीटकनाशकाची आपण सीड ट्रीटमेंट जर केली तर पुढं आपल्याला ह्या खोड पोखरणाऱ्या अळीचाही बंदोबस्त चांगल्यापैकी भेटला जातो. त्याचप्रमाणे पुढलं महत्त्वाचं म्हणजे की आपण अतिरिक्त नत्रयुक्त खतंही टाळायला पाहिजेत. वरून एकोणीस एकोणीस असेल किंवा जमिनीतून युरिया देणं असेल, त्याचप्रमाणे चोवीस चोवीस युक्त खतं पेरून देणे असेल. काही शेतकरी पुन्हा सोयाबीनला युरिया मारतात, तर अतिरिक्त जर आपण नत्राचं प्रमाण वाढवलं तर पानांमध्ये लसलशीतपणा येतो, रोष रस शोषणारी किडी असेल किंवा या पतंगांची उत्पत्ती जास्त होते, पीक रोगाला लवकर बळी पडलं जातं. म्हणून नत्रयुक्त खतं आपण पुढे टाळायला पाहिजेत, ही महत्त्वाची गोष्ट आहे. प्रादुर्भाव होण्यापूर्वीच आपण अगोदर ह्या पिकाचं म्हणजे अगोदरच प्रिव्हेंटिव्ह काळजी ही घ्यायला पाहिजे. सुरुवातीपासून जर आपण चक्रीभुंगा आणि खोडमाशीचा जर बंदोबस्त केला तर पुढं हे नुकसान मोठ्या प्रमाणावर होत नाहीत. त्याचप्रमाणे जर आपल्याला शक्य जर असेल तर जे पांढऱ्या माशीचं अट्रॅक्शन असणारे जे येलो सापळे आहेत हे साधारणतः आठ ते दहा मीटरच्या अंतरावर हे चिकट सापळे जर आपण लावले, अशा पद्धतीने जर एकात्मिक कीड व्यवस्थापन जर केलं तरी पण चक्रीभुंगा आणि खोडमाशीचं नियंत्रण हे चांगलं होऊ शकतं.
शेतकरी मित्रांनो, मी आता हे खोडमाशी आणि चक्रीभुंग्याबाबत सांगितलं. आता ज्यावेळेस आपलं सोयाबीन उगून येतं आहे त्यावेळेस आपण पहिली फवारणी चक्रीभुंग्याचा बंदोबस्त होण्यासाठी काय घ्यायला पाहिजे हे एक मी तुम्हाला सांगतो. बघा, <clears throat> पहिली फवारणी ज्यावेळेस सोयाबीन आपलं चौदा ते पंधरा दिवसाचं असतं त्यावेळेस खोडमाशी आणि चक्रीभुंग्याचा प्रादुर्भाव होतो. शेतकरी मित्रांनो, एकदा खोडामध्ये आळी गेली तर पुन्हा कोणत्याच त्या कीटकाने ती आळी मरत नसते, हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणून चक्रीभुंगा किंवा खोडमाशी हेच तुम्ही आधी त्याचा बंदोबस्त करा. यासाठी सुरुवातीला तुम्ही पहिली फवारणी ही तुम्ही कोणत्याही चांगल्या कंपनीचं थायमेथॉक्झॉम जर तीस टक्क्यातलं असेल किंवा आलिका असेल, मी कोणत्या कंपनीचं नाव घेत नाही, पण लॅमडा लॅमडा सावितील प्लस थायमेथॉक्झॉम असेल की जे अनोलिक नावाने येतं, आलिका नावाने येतं, हे तुम्ही पंधरा लिटर पाण्याला बारा ते तेरा मिली तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्ही पुन्हा इमामॅक्टिन बेन्झॉईट एक आठ ते दहा ग्रॅम पानं खाणाऱ्या आळीसाठी तुम्ही घेऊ शकता आणि आलिका आणि चक्रीभुंगा किंवा खो रसशोषण किडी त्यांनी थोड्याशा कंट्रोल होतात. त्याचप्रमाणे तुम्ही अजून वीस टक्क्यातलं क्लोरोपायरीफॉस असेल किंवा ट्रायझोफॉस असेल किंवा क्युनाल फॉस असेल, कोणतंही फॉस ग्रुपमधलं कीटकनाशक एक पंधरा लिटर पाण्याला तुम्ही पंचवीस ते तीस मिली तुम्ही घेऊ शकता. जर तुम्ही आलिका नाही मारलं तर हे तुम्ही ट्रायझोफॉस, क्युनाल फॉस किंवा क्लोरोपायरीफॉस यापैकी एक कीटकनाशक तुम्ही वापरू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही बायर कंपनीचं सोलोमन आहेत, हे सोलोमनसुद्धा खूप चांगल्यापैकी आहे की जे तुम्ही चक्रीभुंग्याचा बंदोबस्त चांगल्यापैकी करतं. त्याचप्रमाणे प्रोफोनोफॉस प्लस सायपरमिथ्रिन आहे, नागार्जुनाचं प्रोफेक्ट सुपर नावाने येतं, हे पण तुम्ही एक ते दीड मिलीने घेऊ शकता. अशी पहिली फवारणी तुम्ही रोप अवस्थेत म्हणजे कोवळ्या अवस्थेमध्ये, झाड ज्यावेळेस कोवळं असतं की ज्यावेळेस चक्रीभुंग्याचा प्रादुर्भाव होतो, तर पेरणी केल्यानंतर तुम्ही चौदा ते अठरा दिवसामध्ये ही पहिली फवारणी केली पाहिजे. दुसरी फवारणी पुन्हा तुम्ही एक साधारणतः ही फवारणी केल्यानंतर अठरा ते एकोणीस दिवसांनी तुम्ही करायला पाहिजे. त्यावेळेस रस शोषण किडीसाठी चांगलं तुम्ही कोणतं ॲम्प्लिगो असेल किंवा कोराजन असेल, त्याचप्रमाणे इमामॅक्टिन बेन्झॉईट पुन्हा तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता. असं मिक्स करून तुम्ही सेकंड स्प्रे करू शकता. आणि पुन्हा फ्लॉवरिंग स्टेजमध्ये फळ पोखरणारी आळी असेल त्याला तुम्ही फेम असेल, कोराजन असेल किंवा डेलिकेट असेल, असं कोणतंही तुम्ही कीटकनाशक किंवा ॲम्प्लिगो असेल, शक्यतो फुलाच्या स्टेजमध्ये ॲम्प्लिगो तुम्ही टाळा, कारण त्याच्यामध्ये थ्रीन ग्रुपमधलं लेमडा येऊन जातो, त्याच्यामुळे तुम्ही ते घेऊ नका. तर अशा पद्धतीने तुम्ही सुरुवातीच्या कालावधीमध्ये विशेष करून सुरुवातीची पहिली फवारणी जर सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही कीटकनाशक जर घेतले तर चक्रीभुंग्याचा बंदोबस्त हा चांगल्यापैकी होऊन जातो. तर शेतकरी मित्रांनो, चक्रीभुंगा आणि खोडमाशी याचा सुरुवातीलाच बंदोबस्त करा. नंतरनं तुम्ही एकदा आळी तयार झाली तर ती शंभर टक्के छत्तीस दिवस ती जगते, ती कोणत्याच पुन्हा कीट कीटकनाशकाने ती कंट्रोल होत नाहीत. हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी आज तुम्हाला चक्रीभुंगा आणि खोडमाशी याच्या याचं नियंत्रण कसं करायचं, एकात्मिक कीड व्यवस्थापन कसं करायचं याविषयी मी माहिती सांगितलेली आहे. तर नक्की तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर मला कमे कमेंटमध्ये कळवा आणि अजून इतर काही जर तुम्हाला सोयाबीन पिकाविषयी जर माहिती असेल तर तुम्ही नक्कीच मला विचारा, मी पुढील तुम्हाला मार्गदर्शन करायला नेहमीच सक्षम आहे.